बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, दीपाताई आगे बढ़ो, उमेश भाऊ आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, श्रीमंत पालिका.
आपल्या सोबत वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आहेत दिलीप बंदीछोडे, त्यांच्याशी आपण बोलूयात. एकंदरीत या संपूर्ण जे मोर्चा आपण काढलेला आहात या संदर्भात काय सांगणार?
या मोर्चासाठी खास करून मी ॲडव्होकेट हातेकर यांचं खूप अभिनंदन करतो की यांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. व महानगरपालिकेला मी निर्माणीचा इशारा देतो, महानगरपालिकेला मी आज निर्माणीचा इशारा देतो, त्यांनी लवकरात लवकर या काही पाल्यांचे जे हे आहेत या मान्य नाही केल्या मागण्या आमच्या, तर आम्ही आमरण उपोषण करू. आणि माझ्या मते आमचं शिष्टमंडळ आहे, आता यांना भेटायला आम्ही चाललेलो आहोत, तर यांना भेटून ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या आम्ही त्यांना सांगणार आहे. फक्त वेळ काढूपणा चालणार नाही, ते आम्हाला हे काम आमचं ज्या मागण्या आमच्या आहेत या मागण्या लवकर लवकर पूर्ण होतील याची आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगत नाही आहे. या मागण्या आम्ही मान्य करूनच घेऊ हे आम्ही त्यांना आदेश देतोय.
एक नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष म्हणून आज जे सत्ताधारी पक्ष या नवी मुंबईमध्ये आहे या सगळ्या गोष्टीकडे त्यांनी प्रामुख्याने लक्ष घातलं पाहिजे. ते कुठेतरी बघत नाहीये या सगळ्या गोष्टीकडे, काय म्हणायचं?
आपण सगळ्यांनी निवडून दिलेल्या या लोकप्रतिनिधींना आज या सगळ्या गोष्टींना विसर पडलेला आहे. मी तुम्हाला एवढं सांगेन की पुढच्या वेळेस आपण निवडून देताना 10 वेळा आपलं मत वाया जाऊ नये, 10 वेळा विचार करून की हे मत आपल्या वंचित बहुजन आघाडीवर पडलं पाहिजे याचा फक्त प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
आज नवी मुंबईमध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे ते राज्यामध्ये देखील सत्तेत आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा सत्तेत आहे. त्या सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार असतील किंवा इतर जे काही पदाधिकारी असतील त्यांनी त्यांच्याच ज्या सरकारच्या विरोधामध्ये जनसंवाद असेल किंवा ह्या झोपडपट्टीच्या संदर्भात देखील जे काही आज जे मोर्चा काढतायत किंवा आमरण उपोषण करतायत या संदर्भात वंचित बहुजन आघाडीची काय म्हणजे म्हणणं काय सांगा?
वंचित बहुजन आघाडीचं हे म्हणणं आहे की हे लोक फक्त निवडणुका 2 महिने 3 महिने आल्या की दोघांनी एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करायच्या आणि बाकीच्या वेळेस तेरी बी चूप मेरी बी चूप हे आमचं धोरण राहिलेलं आहे. नेहमी आपण बघतोय नवी मुंबईत आज आपण कमीत कमी जे 20 वर्षापासून राहतोय, मी स्वतः राहतोय, त्याबद्दल मला माहिती आहे की फक्त निवडणुका आल्या की दोघांनी एकमेकांना कुरघोड्या करायच्या, एकमेकांच्यावर काहीतरी कारणे करायची, एक चिखलफेक करायची, आरोप प्रत्यारोप करायचे, बाकीच्या वेळेस सगळे गुपचूप, हे यांचं धोरण चाललेलं आहे. म्हणून मी सांगेन की आपल्यापैकी वंचित बहुजन आघाडी झाली किंवा महाविकास आघाडी झाली, दुसऱ्या पक्षाला आपण निवडून दिलात की माझं मत वैयक्तिक असं असेल की मोस्टली वंचित बहुजन आघाडीला आपण आपलं मत दिलं पाहिजे आणि आज नवी मुंबईमध्ये आपण हे बदल घडवून आणला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला इथं पर्याय नाही आहे.
आज नवी मुंबईमध्ये जनसंवाद यात्रा गणेश नाईकांनी, आमदार गणेश नाईक साहेब जे आहेत ते काढतायत. ह्या गेल्या 5 वर्षापासून आजपर्यंत जनसंवाद यात्रेची गरज भासली नाही किंवा आज काढतायत, या संदर्भात काय म्हणणं आहे?
या 5 वर्षामध्ये जनसंवादाची यांना कधी गरज पडलेलीच नाही आहे. आमच्या लोकप्रतिनिधींबरोबर इलेक्शन निवडणुका 2 महिने 3 महिन्यावर आल्या की फक्त एकमेकाविरुद्ध फक्त कुरघोड्या करणं एवढंच यांचं राजकारण राहिलेलं आहे. बाकी लोकांसाठी यांनी 5 कामं दाखवा फक्त. म्हणजे आमच्या नवी मुंबईच्या ऐरोली मतदारसंघ झालं किंवा बेलापूर मतदारसंघ झालं, या मतदारसंघामध्ये यांनी 5 लोकोपयोगी कामं दाखवावी आणि जे बोलतील त्याप्रमाणे आम्ही यांना वागायला तयार आहोत.
म्हणजे अजूनपर्यंत कुठले कामं केले नाही असा आरोप आहे?
माझा सरळ सरळ हा आरोप आहे की यांनी 5 कामं लोकोपयोगी आतापर्यंत केलेली नाहीत, तिकडच्या आमदारांनी, तिकडच्याही आमदारांनी.
नवी मुंबईमध्ये काय अशी अपेक्षा आहे वंचित बहुजन आघाडीची जे कामं झाली पाहिजे, काय असं मागणी असेल?
बस सामान्य लोकांच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत गरजा, त्या पाणी झालं, पाण्यासाठी आम्ही वणवण भटकतो. आज झोपडपट्टी भागामध्ये आदिवासी पाड्याचा विषय घेतला आम्ही, तो विषय मला वाटतं 3-4 महिन्यापासून रेंगाळतोय. फक्त संजय तारेसारखा भ्रष्ट अधिकारी हा फक्त टाळमटाळ टाळमटाळ हा खाऊन खाऊन याचं पोट भरत नाही. मला वाटतं की याच्या विभागामध्ये 84 अवैध बांधकाम चालू आहेत, ते पुराव्यासकट महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे, उपायुक्त गेटे साहेब यांना मी वैयक्तिक दिलेलं आहे. यांना मी देऊन आज कमीत कमी 3 महिने झाले. यांनी आधी विषय काढला किंवा हे चालू आहे, निवडणुका चालू आहेत, आता काय आहे, निवडणुका संपल्या तरी त्यावर कारवाई होत नाही, नोटिसा फक्त दिल्या जातात. एकदा यांचे खिसे गरम झाले की नोटिसा राहिल्या तशाच्या तशाच.
आपण हे जे मोर्चा आहे, मोर्चाचे आयोजन करणारे ॲडव्होकेट umesh hatekar यांच्याशी पण आपण बोलणार आहोत. काय सांगणार आहात, आज जे तुमचे प्रमुख मागण्या आहेत या मागण्याकडे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनाने बघताय आणि काय सांगणार आहात प्रशासनाला?
बघा, मुळात विषय आहे की 7-8 वर्ष शाळा ज्या आहेत त्या चालू आहेत CBSE बोर्डाच्या, पण शाळेमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण जर तुम्ही बघितलं तर तिथे नाहीच आहे. त्यापेक्षा जर तुम्ही आमच्या कराव्यातली जर मराठी शाळा बघितली असेल ती चांगली चालते. मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वेळेवर भेटतात, त्यांना गणवेश वेळेवर भेटतात.
त्यांचं जर बघितलं तर तुम्ही सगळं सुरळीत चालू आहे. तर मला एक म्हणायचं आहे की तुम्ही CBSE म्हणता, काय नेमकं या CBSE मध्ये करता तुम्ही? त्यांच्यापेक्षा तर मराठी शाळेचं शिक्षण चांगलं आहे. दर CBSE बोर्डाला मान्यता नाही, पण मान्यता नसू द्या, मला त्याच्याशी काय हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या ज्या काय मान्यता मिळू पण शकतात त्या आपण घेऊ शकतो, त्याच्यामध्ये काय अडचण नाही. पालकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही त्यात घाबरून जायची गरज नाही, मान्यता या मिळू शकतील. पण दुसरी गोष्ट काय माहिती आहे का की जर शाळेमध्ये शिक्षणच दर्जेदार नसेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी आपण विचार केला पाहिजे की प्रशासनावरती आपण दाब आणला पाहिजे, प्रशासनाला आपण विचारलं पाहिजे, शाळेला आपण विचारलं पाहिजे. तुम्ही जर बघितलं पालकवर्ग शिक्षकांना विचारत असतो की मॅडम ते गणवेशाचं काय, मुलांना आम्ही काय सांगू, शिक्षक सांगतात की आमच्याकडे काय ना, तुम्ही पालिकेशी बोला. पालिकेशी आम्ही 2 महिने झालं, 3 महिने झालं बोलतोय, पण पालकांना अजून त्याचं ठोस उत्तर मिळत नाही आहे. शिक्षक सुद्धा गोंधळून आहेत की पालिका हे काय करते ना, देते का नाही देते. बघा, मुळात विषय असा आहे ना की शिक्षणासारख्या विषयामध्ये कुठलीच त्यांनी तडजोड करता कामा नये. मला एक सांगायचं आहे की तुम्ही शाळा तर वाढवताय CBSE बोर्डाच्या, पण CBSE बोर्डाचं जे क्वालिटी आहे, त्यांचा जो ॲफिलिएशनचा विषय आहे त्यामध्ये तुम्ही कुठेच काय करताना दिसत नाही आहे. तर त्यामध्ये पण तुम्ही व्यवस्थित पद्धतीने ज्या काय कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करा, विद्यार्थ्यांना घडू द्या. शिक्षण जर विद्यार्थ्यांना चांगलं भेटलं तर विद्यार्थी हे तुमच्यासारखेच आयुक्त, उपायुक्त वगैरे बनतील, ॲडव्होकेट, डॉक्टर बनतील. तर मला हे म्हणायचं की तुम्हाला विद्यार्थ्यांना घडवायचं नाही आहे का, की वास्तू फक्त उभ्या करून त्या धूळखात ते पाडायच्या आहेत. आता जर तुम्ही बघितलं आमच्या इथं भूखंड क्रमांक 13 वरती नवीन शाळा त्यांचं एक्सटेन्शन उभं राहत आहे, तिकडे पण करायचं आहे. जर तुम्ही हे पहिली ते 6वी पर्यंतच तुम्ही जर नीट चालवू शकत नसाल, जर तुमच्यानी होत नसेल तर ह्याच्यावरती काय विश्वास ठेवायचा की तुम्ही पुढे पण विद्यार्थ्यांचे वर्ग व्यवस्थित ते चालवाल म्हणून.
त्याचबरोबर आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडी ऐरोली तालुक्याचे अध्यक्ष संतोष जाधव आहेत. एकंदरीत या मोर्चा संदर्भात काय सांगणार आहात?
खरं तर खूप शर्मेची बाजू आहे की शर्मेचा विषय आहे की नवी मुंबई महानगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडीला आज मोर्चा काढायला लागतो आणि तो विषय आहे मोर्चा काढण्याचा की शिक्षणासारखा विषय. आणि नवी मुंबई महानगरपालिका जी एक समृद्ध, सर्व गोष्टींनी समृद्ध अशी महानगरपालिका गणली जाते, श्रीमंत महानगरपालिका गणली जाते आणि त्या महानगरपालिकेची शाळा जी गेली 7 ते 8 वर्षे त्या शाळेवरती CBSEचं बोर्ड लागलेलं आहे. CBSE पण आज तागायत त्या शाळेला CBSEची मान्यता नाही. आणि जर का तुम्हाला जरी मान्यता आणता येत नसेल तर ते कमीत कमी CBSEचं बोर्ड तरी काढा. महानगरपालिकेमध्ये जे शिक्षण चांगल्या दर्जाचं शिक्षण दिले जात आहे ते शिक्षण दिले जातं, तर तुम्ही पालकांची आणि विद्यार्थ्यांची फसवणूक करतात की CBSEचं मान्यता प्राप्त आहे आणि CBSEची ॲक्च्युली त्याला मान्यता नाही आहे. आणि विद्यार्थ्यांकडून जे काही साहित्य वाटपाचं ना तर गणवेशाचं विद्यार्थ्यांकडून 3 ते 4-4 वर्षे त्यांनी खर्च केलेले आहेत. अगोदर त्यांना विद्यार्थ्यांना सांगितलं जातं, पालकांना सांगितलं जातं की अगोदर तुम्ही खर्च करा आणि नंतर आमच्याकडे ते वाउचर आणून द्या आणि आम्ही तुम्हाला नंतर महानगरपालिकेकडून पैसे घेऊन देऊ. परंतु आज 4-4 वर्ष झाली पालकांना किंवा विद्यार्थ्यांना त्याचे पैसे परत परतावा झालेला नाही. ही अत्यंत खेदाची आणि लज्जास्पद गोष्ट आहे आणि ह्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने आज हा महानगरपालिकेवरती मोर्चा आयोजित केलेला आहे. खरं तर हा विषय खूप गहन आहे. जर तुम्ही बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं आणि मेडिकल जी सुविधा आहे त्याची बाजारीकरण जे झालेलं नाही त्याचं एक खसखसीत उदाहरण आहे. कारण जर तुम्ही जर बघितलं गेल्या काही महिन्यामध्ये 1400 शाळा महानगरपालिकेच्या मला वाटतं बंद पडल्यात आणि 1800 दारूची दुकानं ओपन केली गेलेली आहेत. ही संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीला लज्जास्पद अशी वाटणारी गोष्ट आहे. म्हणजे शिक्षणाच्या जर बघायला गेलं शिक्षणाकडे तुमचा राजकीय जे नेते आहेत, जे राजकीय पुढारी आहेत त्यांचं कोणाकडेही लक्ष नाही आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी कोणाची काय पडलेली नाही आहे, फक्त स्वतःची पोळी कशी बाजून घेता येईल याविषयी सर्वांची चाललेलं आहे.
नक्कीच आज कुठेतरी जे सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून हे जे बघ्याची भूमिका घेत आहे असं एकंदरीत तुमचं म्हणणं आहे.
नक्कीच.
तसेच आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडी ऐरोली तालुक्याचे महासचिव राजेश भालेराव देखील आहेत. काय सांगणार आहात या मोर्चा संदर्भात?
सर्वप्रथम मी आमचे पदाधिकारी सीवूडचे अध्यक्ष umesh hatekar यांचं अभिनंदन करेल की असा एवढा ज्वलंत विषय त्यांनी घेतला आहे, कारण सहसा या विषयावर कोण बोलायला मागत नाही. आणि सांगितल्याप्रमाणे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही हा मोर्चा इथे आयोजित केला आहे. खरोखर ही शर्मेची गोष्ट आहे की शिक्षणासारख्या गोष्टीसाठी आम्हाला लोकांना अजून देखील वंचित राहावं लागतंय. आज आधुनिक युग म्हणतोय, आज इकडचे आमदार खासदार जर म्हणत असतील की ही खूप मोठी सिटी आहे किंवा ही शंघाई आहे newmumbai, कुठे शंघाई आहे? मी तर बोलतो शंघाई नाही, यांच्या तोंडामध्ये शेण घातलं पाहिजे, अशा पद्धतीची ही आता वातावरण यांनी केलेलं आहे. शिक्षणापासून जर आम्हाला अजून देखील वंचित राहावं लागत असेल तर किती शर्मेची गोष्ट आहे. आज तुम्हाला जे पालक, गरीब पालक आहेत, हे महानगरपालिकेमध्ये जो काही तुम्ही CBSEचा फंड आणलाय तो जर तुम्ही अधिकृतरित्या चालवू शकत नाही तर चालवू नका ना. त्या प्रकारच्या सांगितल्याप्रमाणे कराळगावमध्ये एक शाळा आहे, मराठी शाळा आहे, खूप चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे चालते. आमच्या रबाले विभागात देखील शाळा आहे, ती देखील महापालिकेची शाळा खूप चांगल्या प्रकारे चालते. मग हा भ्रष्टाचार कशासाठी आणि हा भ्रष्टाचार उघडकीस आणणार कोण? कारण इथे कसं आहे, सत्ताधारी आणि विरोधक हे दोघांचं साटलोट आहे. या साटलोटाने हा कारभार चालतो, अर्धे तू खा अर्धे मी खातो, बाकीचे गेले बोंबलत. त्याच्यासाठी हा आंदोलन या वंचित बहुजन आघाडीने घेतलेला आहे आणि आमचे वरिष्ठ सांगतील त्या प्रकारे जी काही पुढची दिशा ठरेल यानंतर. माझी तर इच्छा आहे की याच्यानंतरचं आंदोलन हे तीव्र स्वरूपातलं झालं पाहिजे. जर यांनी मागण्या मान्य नाही केल्या तर यांना जोड्याने आणलं पाहिजे या अधिकाऱ्यांनी, यांना या खुर्चीवरती बसायचा अधिकार नाही.
आज सत्ताधारी किंवा विरोधी तुम्ही जसं म्हणालात हे सगळे साटलोटा आहे, तर ह्या संपूर्ण जे सत्ताधारी आणि विरोधी पक्षाची जे कामं आहेत त्या पद्धतीनं केलं पाहिजे, करताना दिसत नाही असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे. तर हे जनजागृत तुम्ही लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवणार आहात की नाही, काय सांगाल?
नक्की साहेब, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे त्यासाठीच हे आंदोलन आहे. आणि तुम्ही आज जर आमच्या आंदोलनाची रूपरेषा बघितलं असेल तर आम्ही, मला वाटतं सीवूडची शाळा जी आहे त्या शाळेपासून आम्ही पूर्ण एक 4 ते 5 किलोमीटर चालत फिरत आमचे सर्व कार्यकर्ते आज महानगरपालिकेपर्यंत पोहोचलेले आहेत.
एकच लक्षात आणून द्यायचं आहे इकडच्या स्थानिक नागरिकांना, आमचे जिल्हाध्यक्ष साहेब म्हटले की इथे पालकांची संख्या जास्त पाहिजे होती, कारण आम्ही तुमच्यासाठी उतरलोय आणि आज जर तुम्हीच आमच्या पाठीशी नाही आणि तुमच्यासाठी आम्ही उतरलोय तर मग हे कुठेतरी आम्हाला देखील म्हणजे थोडी खंत वाटते की तुम्ही याच्यात सहभागी झालं पाहिजे. आम्ही खरंच आवाहन करतो की तुम्ही जास्त संख्येने पुढच्या वेळेस सहभागी व्हा आणि तुमच्या माध्यमातून पत्रकार माध्यमाचे देखील आम्ही आभार व्यक्त करू इच्छितो की तुमच्या माध्यमातून देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून हे जनसामान्यांपर्यंत जाणार आहे आणि आम्ही देखील आमच्या पद्धतीने आमचं वॉर्ड विभाग, जिल्हा किंवा तालुका या पद्धतीने आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यापर्यंत, पदाधिकाऱ्यापर्यंत, जनसामान्यापर्यंत हा विषय 100% पोहोचवणार आहोत.
आता आपल्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते पण आहेत, राहुल जाधव म्हणून, त्यांच्याशी आपण बोलूयात. एकंदरीत आज जे धडक मोर्चा वंचित बहुजन आघाडी सिवूड विभागातर्फे आपण काढलेला आहात, याबद्दल काय सांगणार आहात?
जे काय शाळेमध्ये चाललेलं आहे, ज्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश नाही आहे, पुस्तकं भेटत नाही आहे, वेळेवर त्यांना शूज पाहिजे असतात ते नाही आहे, I card नाही आहे आणि स्थानिक प्रतिनिधी असे सांगतात की आम्ही सगळं काही केलेलं आहे, तर त्यांच्या अशा ज्या म्हणजे खोट्या बातम्या स्वतः पसरवतात की पूर्णपणे आम्ही शाळा उभी केलेली आहे, आम्ही पूर्ण शाळा चालवतो, म्हणजे ते अशा पद्धतीने दाखवतात की शाळाच ते चालवतात, पण तसं काही नाही आहे. विद्यार्थ्यांना ज्या काय गरजा आहेत, ज्या शिक्षणासाठी त्यांना उपयोगी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या जर त्यांना भेटत नसतील आणि तुम्ही जर मोठेपणा करून सांगत असाल की आम्ही सर्व उभं केलेलं आहे, तर तसं काही नाही आहे, त्या शाळेला मान्यता नाही आहे. तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही सर्वप्रथम ज्या काही अडचणी आहेत, जे विद्यार्थ्यांच्या गरजेच्या वस्तू आहेत त्यांना भेटत नाही आहे, तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या. CBSE शाळेला मान्यता नाही आहे, तुम्ही ती मान्यता आणून द्या. नवीन एक शाळा आता CBSEची आमच्या सेक्टर 50मध्ये चालू झालेली आहे, या शाळेच्या पाठीमागच्या साईडला अजून एक शाळा चालू झालेली आहे. तर ह्या शाळेची जी परिस्थिती झाली 7-8 वर्षामध्ये, तर कमीत कमी नवीन शाळा जी उभारत आहे त्याची अशी परिस्थिती होऊ नये, तिकडच्या विद्यार्थ्यांनाही अशा प्रकारचा त्रास होऊ नये ह्याची काळजी घ्या. फक्त लोकांपर्यंत अशी माहिती पसरू नका की मी हे सगळं केलंय, मी शाळा उभी केली, मी सर्व केलंय, तर तसं काही नाही आहे. आज कित्येक वर्ष पालक खिशातल्या पैशातून कपडे घेतात आहे, पुस्तकं घेतात आहे, त्यांना लागणाऱ्या वस्तू घेतात आहे, त्याच्यामुळे हे सर्व पालकांचं आहे. तुम्ही प्रतिनिधी आहात, तुम्हाला आम्ही निवडून दिला म्हणून तुम्ही प्रतिनिधी झालात, ते तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जर सांगत असाल मी हे केलं, मी ते केलं, तर तुम्हाला त्या करण्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला निवडून आणलेलं आहे, त्याच्यामुळे प्रतिनिधी आम्ही निवडलेलं आहे तुम्हाला, तुम्ही मालक नाही आहात. तुम्ही या नागरिकांचं, या जनतेचं जी काही समस्या आहे ती सोडवण्यासाठी आम्ही तुम्हाला प्रतिनिधित्व केलं होतं.
पण तुम्ही सांगणार मी हे केलं ते केलं, ते करण्यापेक्षा आणि ते महत्त्वाचं तुमचं कर्तव्य आहे, त्याच्यामुळे ते घराघरामध्ये सांगण्याची गरज नाही आम्हाला. ज्या काय गरजा, ज्या काय विद्यार्थ्यांना अपुऱ्या पडणाऱ्या ज्या काय वस्तू आहेत त्या द्या, शाळेला मान्यता नाही ती मान्यता आणून द्या.
हे सगळं तुम्ही आज प्रस्थापित जे सत्तेमध्ये बसलेले त्यांना बोलताय?
Yes exactly. जे लोक सांगतात मी केलंय, तुम्ही काय केलंय? मुलांना वह्या नाही भेटत आहे, तुम्ही काय केलंय? मुलांना युनिफॉर्म नाही, तुम्ही काय केलंय? शाळेला मान्यता नाही, तुम्ही काय केलंय? आणि तुम्ही केलं.
कुठेतरी महानगरपालिका हे जाणून बुजून कुठेतरी म्हणजे ते सगळं जे काही पुरवलं पाहिजे ते पुरवत नाहीये.
येस एक्झॅक्टली. 8 वर्ष झालं शाळा चालू आहे. ह्या ज्या गोष्टी आज आम्ही जो मोर्चा काढलेला आहे सर्व माहिती आहे त्यांना. ह्याच्या अगोदरही कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाने हा मोर्चा काढला असेल, पण एवढं सगळं माहीत असून पण हे त्यांना का नाही पुरवत आहे? मग मोर्चा घेतल्यानंतर यांना हे लोक पत्रकं देतात, भेटायला या, आम्ही मागण्या मान्य करू, मग अगोदर का नाही केल्या? आणि प्रतिनिधीचं ते कर्तव्य असतं पूर्ण करून देणं, त्याच्यामध्ये काय मोठा तो डोंगर चढत नाहीये, त्याचं कर्तव्य आहे ते. तो आमचा प्रतिनिधी आहे, आम्ही त्याला निवडले आमच्या समस्यांसाठी, पण तो समस्या पूर्ण न करता सांगणार मी सर्व केलेलं आहे, तर तसं करू नये. फक्त लोकांकडे लक्ष द्या, लोकांना जे काही लोकांनी तुमचा विश्वास ठेवला होता त्या विश्वासाप्रती तुम्ही काम करा, मग एवढंच सांगेल. आणि जी नवीन शाळा उभं राहणार आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घ्या.
मी राहुल कांबळे, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता. खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीचा आजचा जो umesh hatekar साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आज मोर्चा काढलाय, खरं तर कुठंतरी मनाला चटका बसलाय. उद्याचा माझा आजचा मुलगा मुलगी उद्याचं कुठंतरी नागरिक बनणार आहे, उद्याचा भविष्य अधिकारी होणार आहे आणि त्याच्या मुलाला हे जे वळण लागण्याचं जे वय आहे त्याच वयामध्ये आमच्या मुलाला एक ड्रेस कोड मिळाला जात नाहीये. आज मुलगा आमचा ड्रेस कोड घालत नाहीये, कुठंतरी टी शर्ट मागतोय, जीन्स पॅन्ट घालतोय. शेजारच्याला असं कुठंतरी म्हणजे विचार पडायला लागलाय की ह्यांचा मुलगा आज शाळेत जातोय का कुठेतरी बाहेर फिरायला न्यायला लागलेत. म्हणजे हे कुठंतरी आज मनाला लागतंय की उद्याच आम्ही त्या मुलाला भविष्य म्हणून बघतोय, तरी आमच्या मुलाला का चुकीची वागणूक मिळते. म्हणून आज umesh hatekar साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे.
नक्कीच एकंदरीत महानगरपालिकेवरती ही जे धडक मोर्चा निघालेला आहे, ह्या सगळ्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्या संदर्भात महानगरपालिकेचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते काय बोलणार आहेत आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. जे विषय वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई अंतर्गत शिवडमधील जे विभाग आहेत ते शाळेच्या समस्याबद्दल जे काही आज जे धडक मोर्चा नवी मुंबई महानगरपालिकेवरती काढलेला आहे त्या अनुषंगानं आज आपण अतिरिक्त आयुक्त जे आहेत सुनील पवार साहेब त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. साहेब, एकंदरीत वंचित बहुजन आघाडीने जे तुम्हाला निवेदन दिलेलं आहे या संदर्भात शिक्षणाच्या संदर्भात काय सांगणार आहात?
आज वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या काही मागण्या होत्या, सीवूड्समधले जे शाळा क्रमांक 93 CBSE या शाळेच्या काही तक्रारी होत्या आणि त्याला CBSE मंडळाची मान्यता नाही ती प्राप्त करून घेण्याबाबत निवेदन दिलं होतं. आम्ही त्यांच्याशी आता चर्चा केलेली आहे. त्यांच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागच्या महिन्यापासूनच प्रयत्न सुरू केलेला आहे. मला येऊन 2 महिनेच इथं झालेले आहेत, परंतु आत्ता सविस्तर चर्चा निवेदनाच्या वेळेला मी केलेली आहे आणि प्रमुख जे त्यांच्या होते की विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेय साहित्य वेळेवर मिळालं पाहिजे, त्यानुसार आपण शालेय साहित्यासाठी DBTद्वारे घेण्यासाठी परवानगी दिलेली आहे. ते शालेय साहित्य पालकांनी घेतल्यानंतर त्यांच्या खात्यात आम्ही विद्यार्थ्यांचे ते पैसे जमा करणार आहे. गणवेशाच्या बाबतीत पण आपण टेंडर काढलेलं आहे, त्याचे सॅम्पल पण आलेले आहेत आणि लवकरात लवकर आपण गणवेश 31 ऑगस्ट पूर्वी गणवेश द्यायचा प्रयत्न करतो, पण त्याच्या अगोदर 15 ऑगस्टपर्यंत कसे मिळतील या दृष्टीने पण आपण प्रयत्न चालू केलेले आहेत. तिसरा जो होता प्रश्न की दिल्लीच्या CBSE शाळेला जी मान्यता मिळायची CBSE मंडळाची, त्यासाठी आपल्याला 1वी नर्सरी ते 7वीपर्यंतची आपल्याला राज्य शासनाची मान्यता आहे, पण 8वी 9वी 10वीला आपल्याला CBSEची मान्यता घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आत्तापर्यंत जे राहिलं की ती CBSEची मान्यता घेण्यासाठी शाळेच्या आवारात ग्राउंड लागतं, शाळेला मेडिकल, कॉम्प्युटर लॅब आणि इतर काही सुविधा लागतात, त्या पद्धतीनं आपण ग्राउंडची पण आपण पाहणी करून ती केलेली आहे. तसा प्रस्ताव आपण तयार करून आपण दिल्लीला पाठवून मान्यता CBSE मंडळाची घेण्यासाठी आपण महापालिका प्रयत्नशील आहे आणि नक्की आम्हाला मान्यता मिळेल.
परंतु आज CBSEचा जो विषय एकंदरीत साईडला जरी ठेवलात आपण, तर हा जो गणवेशाचा जो विषय आहे, हे सगळं एवढं विलंब कशासाठी लागला, काय सांगा?
नाही, ही विलंब लागण्यापाठीमागचं जे कारण आहे ह्याच्यासाठी आपण आत्तापर्यंत आपण DBTद्वारे देत होतो किंवा मागच्या वेळेला टेंडर काढून देत होतो, ते टेंडर व्यवस्थित झालं नाही, वेगवेगळ्या कारणामुळं आचारसंहितेमुळं लांबलं. DBTद्वारे तर आपण देतोयच, पण मध्येच आपण एक असं आणलं होतं की ई-रुपीद्वारे ही आपण द्यायचे गणवेश आणि शालेय साहित्य, पण ई-रुपीमध्ये काही तांत्रिक अडचणी यायला लागल्या. भीम ॲप त्यांना डाउनलोड करायला लागायचं, त्यातलं ठराविकच व्हेंडर असायचे आणि त्यामुळं लोक पालकांचा आणि इतर लोकांचा पण विरोध होता की ठराविक लोकांच्याकडून आम्ही का घ्यायचं ते, त्यासाठी तो विरोध होता. आम्ही ई-रुपी पण चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी राबवण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच विलंब जो लागलेला आहे तो फक्त DBTच्या मार्फत घ्यायचं का शालेय गणवेश शिवून घ्यायचे का ई-रुपीच्या माध्यमातून घ्यायचं याच्यावर आपण निर्णय थोडासा प्रलंबित झाला होता. ई-रुपीचा निर्णय घेतला पण तो वेगवेगळ्या कारणामुळे तांत्रिक अडचणी त्यामध्ये आल्या, त्यामुळे तो विलंब लागलेला आहे. जाणून बुजून कोणी विलंब केलेला नाही.
नक्कीच. पण आज मगाशी तुम्ही बोलताना म्हणाले की जे वार्डामध्ये जे विभागीय तुमचे अधिकारी असतील त्यांना पण तुम्ही आदेश दिलेले आहेत प्रामुख्यानं शाळेकडे लक्ष देण्यासाठी. पण आज हे अशी वेळच का येते की एखादे पॉलिटिकल पार्टी तुमच्याकडे येऊन निवेदन देते, तर ह्याच्यासाठी कुठेतरी नवी मुंबई महानगरपालिका कमी पडते का?
नाही, नवी मुंबई महापालिका कमी पडत नाही. याच्यामध्ये हे जे आता तक्रारी ज्या केल्या इतर त्या मी जाणून घेतल्या सगळ्या आणि त्यानुसार शिक्षण हे महापालिकेचं किंवा कोणत्याही ठिकाणचं एक महत्त्वाचं आहे ते त्यासाठी आपण आता महापालिकेच्या सर्व विभाग प्रमुखांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही ज्या भागात राहता त्या ठिकाणच्या शाळेला तपासणीचे अधिकार पण त्यांना दिलेले आहेत आयुक्त सरांनी. आयुक्त सरांनी शिक्षणाला चांगलं महत्त्व दिलेलं आहे. मागचं जे काय झालं किंवा झालं ते झालं गेलं विसरून इथून पुढं कोणत्याही तक्रारी महापालिकेपर्यंत येणार नाहीत आणि कुणाला आंदोलनाची किंवा उपोषणाची वेळ येणार नाही याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार निश्चित कारवाई करू. आणि अशा काही शाळेबद्दल जरी तक्रारी असल्या आम्ही प्रयत्न केला तरी मला वैयक्तिक फोन करून किंवा येऊन भेटून जरी सांगितलं तरी त्याच्यावर उपाययोजना करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच हा झाला एक आज दिलेल्या निवेदनाचा विषय, परंतु आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक प्रश्न आहे की नवी मुंबईमध्ये एक आम्ही विषय घेतला होता याच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. आदिवासी लोक गेल्या 60-70 वर्षापासून रबाळे MIDCमध्ये वास्तवात आहेत, तर जवळपास 60 ते 65 लोक त्या ठिकाणी त्यांचे घर आहेत, 60-65, परंतु त्यांना आजपर्यंत लाईट, पाणी आणि शौचालय जे ह्याच्यापासून वंचित आहेत, त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर कुठंतरी कंटेनरचं त्यांना शौचालय तिथे बसवण्यात आलेलं आहे आणि पाणी जे आहे आजपर्यंत त्यांना पाणीचं जे पुरवठा आहे ते केलं नाही आहे. गेल्या वर्षभरापासून जे आम्ही ह्या चॅनलचं कव्हरेज जे आमच्या चॅनलच्या माध्यमातून हे कव्हरेज केलेलं आहे, म्हणून हा तुम्हाला प्रश्न आहे की त्या पाण्याच्या ज्या दृष्टिकोनाने पाणी त्यांना वेळेत मिळत नाही आहे वर्षभरापासून, याच्या संदर्भात काय सांगणार आहात? ते निवेदन वार्ड ऑफिसला वर्षभरापासून पाठपुरावा करत आहेत.
ही गोष्ट आत्ताच मला चॅनलच्या माध्यमातून कळाली. त्या त्या आपण जो आता प्रश्न उपस्थित केला त्याबद्दलची मी संपूर्ण माहिती आमच्या बांधकाम विभाग वॉर्ड ऑफिसकडून घेऊन त्याच्यावर योग्य काही उपाययोजना करता येतील त्या बाबतीत आम्ही नक्कीच उपाययोजना करू.
नक्कीच तिकडे जे वॉर्ड अधिकारी आहेत पाणीसाठी जे जल जे तुम्ही म्हणताय सुनील जाधव म्हणून आहेत, त्यांच्याकडे ज्या वेळेला आम्ही सुद्धा त्यांना विचारणा केला, ते आम्ही लाईव्ह आमच्या कव्हरेजमध्ये आम्ही फुटेज दाखवलेले आहे लोकांना, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं ह्या सगळ्या गोष्टी आणि आमच्याकडे नाही आहे, तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेला जावा अशा पद्धतीचं एकंदरीत बोललेलं आहेत. आणि त्याच्यानंतरनं त्यांना पाणी जे आहे ते एक दिवस आड एक दिवस टेम्पररी त्यांच्यासाठी टँकरने पाणी पुरवठा करण्यासाठी हे करणार आहेत. तर त्या अधिकाऱ्यांना काय सांगणार आहात, काय करणार आहात?
नाही, आता मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, हा प्रश्न माझ्याकडे पहिल्यांदाच आलेला आहे. एक तर मला सगळी त्याची माहिती घ्यायला लागेल की आदिवासींची घरं जी आहेत ती घरं कधीपासूनची आहेत, त्यांना कायदेशीर दर्जा प्राप्त झाला आहे का नाही हे बघून आणि त्या अधिकाऱ्याने तशी का उत्तरं दिली निश्चित आम्ही त्याला विचारू की आत्तापर्यंत जर एवढ्या वर्षापासून तिथं असतील तर त्यांना सेवा सुविधा देण्यामध्ये काय अडचणी आहेत महापालिकेच्या, ह्या मला अगोदर जाणून घेतल्या लागतील आणि त्या जाणून घेतल्यानंतर मी याच्यावर योग्य तो निर्णय किंवा तुम्हाला सांगू शकेन.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. हे होते नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेब. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha.